अतिशय रात्री मला लाईव्ह यावं लागलंय. घटनाच तेवढी गंभीर आहे. महाराष्ट्राला हादरून टाकणारे नवे फुटेज आज आलेत. सकाळी मी काही फुटेज टाकले होते, त्यात गुंडा आणि पोलीस मिळून जयभीम नगरच्या रहिवाशांना मार मारहाण करत होते. पण आता काही व्हिडिओ मी अपलोड केलेत फेसबुकला, ट्विटरला, इन्स्टाला, ते बघा. संवेदनशील माणूस झोपू शकत नाही. जर का ते व्हिडिओ आणि ते चित्र जर लाईव्ह बघितलं तर या देशातल्या, या जगातला ज्याला संवेदना आहे, ज्याला मानवतेचा दृष्टिकोन आहे, तो माणूस झोपू शकत नाही आणि मी झोपू शकत नाही. निशब्द आहे. आतून एकदम खचलेलो आहे की मी या समाजासाठी काहीच करू शकत नाही. आज हा समाज रस्त्यावरती आहे. हक्काचे घरं बीएमसीनी, गुंडांनी, पोलिसांनी, मंत्र्यांनी, बिल्डरनी मिळून पाडून टाकले, मारहाण करून, कोम्बिंग करून, जखमी करून त्या लोकांना फुटपाथवर आणलं. त्या फुटपाथवरती यांनी संसार त्या ठिकाणी ठेवलाय. वनवन भटकतायत दिवसभर, कुठंतरी रूम भाड्याने मिळन, परंतु मुंबईमध्ये सहज रूम मिळत नाही आणि मिळाली तर त्याला द्यायला पैसे नाहीत. कामगार वर्ग आहे. आता या क्षणाला मुंबईमध्ये अफाट पाऊस सुरू आहे. या क्षणाला मुंबईमध्ये भयंकर स्थिती आहे. मुसळधार पाऊस झालाय आणि त्या पावसाचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेत. उभा आहेत हो आया बहिणी उभा आहेत, लहान लेकरं आडुशाला घेऊन उभा आहेत. त्या लहान लेकरांच्या बापाला चिंता आहे की ह्या मुलाचं काय होईल. दोन महिन्याचे मुलं, पाच महिन्याचे मुलं, त्या ठिकाणी लहान लहान लेकरं, दोन दोन वर्षाचे लेकरं, या थंडीत, या पावसात त्यांचं आयुष्य धोक्यात आलंय, आरोग्य धोक्यात आलंय. त्यांना पर्यायी व्यवस्था कोण देणार, त्यांना घर कोण देणार? आमच्या देशात आज शपथविधी झालाय, नव्या सरकारची स्थापना झाली, पंतप्रधानांनी अनेक मंत्र्यांनी शपथ घेतल्यात. एकीकडे शपथविधी सोहळा सुरू आहे आणि दुसरीकडे बाबासाहेबांचे लेकरं फुटपाथवरती, त्यांचे घरं पाडून उद्ध्वस्त करून त्यांना रस्त्यावरती आणलंय. झोपू शकताय कोणी? या देशातला संवेदनशील माणूस झोपू शकतो का? राजकारणच सगळे, सत्ताच सगळी. सत्ता मिळवणं म्हणजे चळवळ आहे, राजकारण म्हणजे चळवळ आहे. आपले माणसं निवडून आले का, आपले माणसं पडले का, हीच चळवळ आहे का? अरे खितपत पडला रे, हजारो लोक खितपत पडलेत, हजारो लोक. आता पवईच्या फुटपाथवरती जर कोणी आलं तर तो अनेक दिवस झोपू शकत नाही, अशी स्थिती आहे.
बीएमसीनी, गुंडांनी, बिल्डरनी त्यांचं घर उद्ध्वस्त केलंय. रक्तबंबाळ करून जखमी अवस्थेत जखमा भिजवत फुटपाथवरती तो समाज बसलाय, निळा झेंडा हातात घेऊन बाबासाहेबांची मूर्ती कवटाळून. तरी आपण जागे व्हायला तयार नाहीत, तरी आपण जागे होणार नाहीत. आपण झोपलो व्यवस्थित चांगल्या ठिकाणी, आपल्याला झोप कशी येते, कशी झोप येते आपल्याला, याचं प्रश्न आणि याचं उत्तर कोण देणार? अफाट स्थिती आहे. या देशात कोणताच आयोग जिवंत नाही. या देशात मानवी हक्क अधिकार, त्या ठिकाणी महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग, गृह विभाग, प्रशासन, कुणीही त्या ठिकाणी जिवंत नाही अशी स्थिती आहे. कुणालाही हळहळ व्यक्त होईल अशी संवेदना निर्माण होतील अशी स्थिती या ठिकाणी दिसत नाही. आंदोलनाचा फरक पडत नाही, आक्रोश केला फरक पडत नाही, निवेदनं दिले फरक पडत नाही, मागण्या केल्या फरक पडत बाहेर घेतली जात नाही, आम्हाला घराला पर्याय म्हणून पर्याय दिला जात नाही. आज फुटपाथवरती या पावसामध्ये एक टप्पड घेऊन काठीने असं धरून बाप उभा आहे आपल्या लेकराला, बायकोला, त्या ठिकाणी आईला आणि संसाराला वाचवण्यासाठी. किती वेळ उभा राहणार आहे? गेल्या सहा तासापासून या ठिकाणी पाऊस पडतोय आणि सहा तास रात्रीच्या एक वाजता समाज त्या ठिकाणी तप्पड घेऊन उभा आहे. झोप उडाली आहे, निशब्द आहे. काय स्थिती आमची यार महाराष्ट्रात, काय स्थिती आहे, जनावरांसारखी अवस्था आहे. का तर त्यांनी मतदान केलं असेल योग्य ठिकाणी का का कशासाठी सगळे नियम धाब्यावरती ठेवून ही कारवाई झाली? राज्य सरकारचा जी आर होता जून आणि सप्टेंबर पर्यंत घरं पाडता येणार नाही, पावसाळा आहे, पावसाळा लागला, जून जून मध्ये घरं पाडले. काय त्या जी आरला चाटायचं? ते जी आर कागदच फक्त काळे करण्यासाठी तयार झालेत का? इम्प्लिमेंट कोण करणार? एकनाथ शिंदेचा चिरंजीव एकदम सुरक्षित झोपलाय, एखाद्या गॅलरीतून त्या पावसाची मजा घेत असेल, पण कुणीही जाणार नाही. दलितांचे घर उद्ध्वस्त झालेत, त्यांना बघायला कुणी जाणार नाही. नेत्यांचे लेकरं शांत झोपले असतील त्या ठिकाणी, व्यवस्थित त्यांचं असणारं जीवन सुरक्षित आहे. समाज मात्र उद्ध्वस्त आहे, रस्त्यावरती आहे. बाबासाहेबांच्या मूर्तीला कवटाळून लोक बसलेत पवई जय भीमनगरला. कुणी कुणीच वाली आता आमचा राहिला नाही अशी स्थिती झाली आहे, भयंकर स्थिती झाली आहे.
मी पहिल्यांदा मी सगळ्या महाराष्ट्राला विनंती करतोय. होय, आम्ही आंदोलन केलं, आम्ही लढतोय, आम्ही भेटी देतोय, त्याचा आवाज बुलंद करतोय, त्याच्या असणारी पोलिसांची कारवाई थांबवली, आयोगाकडे तक्रार करून त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करतोय. तो आम्ही लढा लढत राहू, समाजासाठी मरत राहू, समाजासाठी समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही झटत राहू. त्या ठिकाणी आम्ही भूमिका घेतोय, लढतोय. पण महाराष्ट्रातल्या तमाम भीम अनुयायांना माझं आव्हान आहे की सगळे जय भीम नगरचे आहेत आणि पावसात उभा आहेत, त्यांना घर नाही, छत नाही. काय नाही दिलं बाबासाहेबांनी? नोकऱ्या दिल्या, आरक्षण दिले, करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी आज आपल्या झाल्यात. पुढं या, पुढं या, तुमच्या दोन दोन कोटीच्या गाड्या आहेत हे मला माहिती आहे. जर ठरवलं तर ह्या पाचशे चारशे दोनशे कुटुंबाला पुनर्वसन करण्याची ताकद आपल्या समाजामध्ये. अरे करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी आहेत, करोडो रुपयाचे व्यवसाय आहेत, करोडो रुपयाचे उद्योगपती आहेत, करोडो रुपयाचे फार्म हाऊस आहेत, करोडो रुपयाच्या शेत्या आहेत, करोडो रुपयाचे बंगले आहेत. तुम्हाला तुमचं काहीच विकायचं नाही, फक्त मन मोठं करा. हा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या बळावरती नोकरीला लागलेल्या नोकरांनो, अधिकाऱ्यांनो, कर्मचाऱ्यांनो, सगळ्यांना मी आव्हान करतोय की या बाबासाहेबांच्या लेकरांना मरू देऊ नका. तुम्हाला ही वेळ कधीच माफ करणार नाही. पुढं या, उद्योगपती असतील पुढं या, इथले टॉप लेवलचे आपले व्यावसायिक असतील त्यांनी पुढं या. यांना असणार झोपडी द्यावी लागेल, निवारा द्यावा लागेल, बाबासाहेबांच्या या आपल्या आया बहिणींना वाचवावं लागेल. आज तिथं लहान लेकरं आहेत, एक दोन वर्षाचे, ते जर भिजले, निमोनिया झाला, त्यांना असणार त्यांचा श्वासोश्वास बंद झाला तर कोण जबाबदार आहे? आपण झोपलोत, सगळे शांत झोपलोत, काही खिडक्यातून पावसाचा आनंद घेतायत, काही पहिल्या पावसात भिजण्याचा उड्या मारतायत, पण संसार उघड्यावर पडला आपल्या समाज बांधवांचा. सव्य आहेत, पण संसार उघड्यावर पडला आपल्या समाज बांधवांचा. संवेदनशीलतेने बघा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, थोडी जरी मानवता जिवंत असेल ना तर जय भीम नगरच्या या जय भीम बांधवांसाठी संवेदना दाखवा, संवेदना दाखवा. तुम्हाला या ठिकाणी संवेदना दाखवाव्या लागतील. हे असं गप्प राहून चालणार नाही, त्यांचं पुनर्वसन करावं लागेल. अनेक अत्याचार झालेत, पोक्सो झालाय, तीनशे चोपन्न झालाय, तीनशे शहात्तरची सुद्धा काही गॅरंटी सांगता येत नाही, काही मिसिंग आहेत, तीनशे दोन दोन जो सुद्धा झालं की काय कळत नाही. रक्तबंबाळ झालेले डोकं, फ्रॅक्चर झालेले हात, मोडलेले पाय, हे सगळं घेऊन ताडपत्रीच्या खाली काठी लावून समाज आज बसलाय पवईच्या फुटपाथवरती आणि आपण झोपलोय.
सुरक्षित ठिकाणी. सरकार आपल्या बाजूनी नाही, यंत्रणा आपल्या बाजूनी नाही, पोलीस आपल्या बाजूनी नाही, कोणता आयोग आपल्या बाजूनी नाही, न्यायालय आपल्या बाजूनी नाहीत. आता आपल्या आता आपल्यालाच एकामेकाला हात देऊन उभा राहावा लागेल. बुडायला लागलेल्याला बुडू द्या ही भावना काढून टाका. ते लोक निर्दयी असतात. मला काही मिळालं नाही म्हणून मी याला काही देणार नाही, त्याच्यासाठी लढणार नाही, हे भूमिका घेणारे लोक निर्दयी असतात. निवडणुका येतील, निवडणुका जातील, त्या निवडणुकीच्या मध्ये पाच दिवसाचा दहा दिवसाचा खेळ आहे, परंतु समाजाला वाचवणं हे पाच वर्ष त्या ठिकाणी अविरतपणे पिढ्यानं पिढ्या करण्याचं काम आहे, त्याला समाजकार्य म्हणतात. आपले हातबल आय आया बहिणींना वाचवणं हाच असणारा आपला या ठिकाणी अजेंडा असला पाहिजे. पुढं या महाराष्ट्रातल्या तमाम भीमानुयायांना आव्हान करतोय मी, फेसबुकला जे व्हिडिओ टाकलेत ते बघा, तुम्ही झोपू शकत नाही तेवढी भयंकर स्थिती आहे. उठा, पुढं या, पवईला या, मदत करा, पुनर्वसनसाठी एक ठोस भूमिका घ्या. ती जागा मिळेल नाही मिळेल त्यासाठी लढा लढत राहू, पण किती दिवस त्यांना फुटवा फुटपाथवर द्यायचं? समाजाची आणि आपली काही जबाबदारी आहे की नाही हे सांगा. बीएमसीला आम्ही सोडणार नाही, तिथल्या गृह विभागाला आम्ही सोडणार नाही, त्या ठिकाणच्या सरकारला आम्ही सोडणार नाहीत. हिसका दाखवणार म्हणजे दाखवणार, त्या ठिकाणी गय कुणालाही केली जाणार नाही. राज्य सरकारला माझं आव्हान आहे, तात्काळ दखल घ्या. महिला उघड्यावरती महिला आयोगाने दखल घ्यावी आणि या ठिकाणी बीएमसीनी त्यांची असणारी पर्यायी चांगली व्यवस्था करावी. जनावरांसारखे तडफडतायत, जनावरांसारखे हताश झालेत, निराश झालेत, आत्महत्याच्या उंबरट्यावरती आहेत. वाचवावं लागेल. एक जरी जर आपल्या हातातून गेला तर आपल्याला बाबासाहेब माफ करणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. बाबासाहेबांचे हे लेकरं डोळ्यात देखत तडफडून मरू देऊ नका, असं आव्हान माझ्या भावांनो, माझ्या चळवळीतल्या सहकाऱ्यांनो, माझ्या समाजातल्या अधिकाऱ्यांनो, कर्मचाऱ्यांनो, उद्योगपतींनो मी तुम्हाला आव्हान करतो. राज्य सरकारला या ठिकाणी इशारा देतोय की आमचा अंत बघू नका. आज पाऊस आहे, उद्या पाऊस आहे, पाऊस रोज पडणार आहे. त्यांनी जगायचं कसं, त्यांचं जाऊन व्हिजिट करणार आहेत की नाही? तुमची मंत्रिपदांनी जगायचं कसं, त्यांचं जाऊन व्हिजिट करणार आहेत की नाही? तुमची मंत्रिपदाची शपथविधी होता तो आज पार पडला, उद्या जाऊन तिथं भेटणार आहेत की नाही कुणी? याचा असणारं उत्तर मी या ठिकाणी राज्य सरकारला विचारतोय. राज्य सरकारला या ठिकाणी आव्हान करतोय की तात्काळ यात भूमिका घ्या, अन्यथा मंत्रालयाच्या दिशेने आम्हाला निघाल्याशिवाय पर्याय नाही. एकनाथ शिंदे, पॅन्थरचं तुमचं काय भांडण हे तुम्हाला चांगलं माहीत आहे.
तुम्ही असणार तो भांडण जर पुन्हा जिवंत केलं तर परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल, एवढं लक्षात ठेवा. आजही आम्हाला वाटतंय की वाटतंय की तुम्ही बदललेले असाल, तुम्ही जातीवादी भूमिकेत नसाल, म्हणून आम्ही या ठिकाणी शांत बसलोय. पण जर तुम्ही या घटनेकडे लक्ष देत नसाल, समाजाला या ठिकाणी निवारा देत नसाल, तर आम्हाला या माध्यमातून तुमचे जुने विचार जिवंत झालेत असंच असणारं घोषित करावं लागेल आणि त्याला मग पॅन्थरने उत्तर द्यायला पुढे यावं लागेल. मी आव्हान करतोय, पवई जय भीमनगर वाचलं पाहिजे. जागे व्हा, पुढे या आणि हा संघर्षाचा लढा तीव्र करा. झोपेतून उठा कार्यकर्त्यांनो, झोपेतून उठा, निराश होऊ नका. तुम्हाला निराश करण्याची मोठी चळवळ या ठिकाणी सुरू झालेली आहे. अरे सत्ता येईल जाईल, आमदारकी खासदारकी तिकडे खड्यात घाला, पण तुमच्यातली आंदोलनाची पावर कोण काढून घेतंय? तुम्हाला असणार या ठिकाणी निष्क्रिय कोण करतंय? तुम्हाला महार म्हणायचं, तुम्हाला हरिजन म्हणायचं, तुम्हाला हिनवत राहायचं आणि तुम्ही खचत जाऊन या ठिकाणी आंदोलनाची ताकद कमी करायची. हे षडयंत्र आहे, हे मनुवाद्यांचं षडयंत्र आहे आणि मनुवाद्याला या ठिकाणी जात नसते, कुणीही मनुवादी असू शकतो. आम्हाला अनेक चीड आहे, पण आम्ही शांततेतून शांततेत घेतोय. अनेक चीड आहे, अफाट चीड आहे, पण मी या ठिकाणी शांततेत घेतोय. परंतु आंदोलन मारू नका, मी इशारा देतोय. माझ्या पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनो, तुम्हाला खडबडून जाग व्हावं लागेल. तुम्हीच या महाराष्ट्रातल्या आंबेडकर चळवळीचा कणा आहेत. तुम्हाला हिनवलं जाईल, तुमच्याबद्दल अफवा पसरवल्या जातील, परंतु तुम्ही असणार खचून जायचं नाही. उद्याची उद्या महाराष्ट्रभर पवई जय भीम नगरचं आंदोलन तीव्र करण्यासाठी कामाला लागायचं. तहसीलला जा, जिल्हाधिकाऱ्याला जा, त्या ठिकाणी बर्डन आणा आणि राज्यव्यापी समाजाला वाचवण्याची चळवळ उभा करा. ते येतील, ते करतील, हे करतील, ते करतील, वाट बघू नका. कुणीही करणार नाही. अनेक वर्ष हे काही करू शकले नाहीत, आताही काही करणार नाहीत. हे तुम्हाला संपवतील, तुमचं मनोबल खच्चीकरण करतील आणि मनुवाद्यांचे असणारे हस्तक होतील, परंतु तुम्हाला असणारं या ठिकाणी पॅन्थरची चळवळ उभा राहू देणार नाहीत. पॅन्थर पुन्हा उभा करा आणि उद्याची उद्या खडबडून जागे होऊन आंदोलनाची ताकद बुलंद करा. दुसऱ्या दिवशी निवडणूक झालेल्या निवडणुकीच्या प्रचारात मी अनेक घटनांना भेटी दिल्यात. निकाल लागल्या लागल्या मी मंत्रालयात गेलो, निकाल लागल्या लागल्या मी त्या ठिकाणी कामाला लागलोय. तुम्ही कशासाठी शांत बसला त्याचं उत्तर द्या. कशासाठी तुम्ही खितपत पाडला त्याचं उत्तर द्या. तुम्हाला असा या ठिकाणी खडबडून जागं व्हावं लागेल, निराशेच्या गर्दीतून बाहेर यावं लागेल. निराश होणं ही आंबेडकरी चळवळ आहे.
बारीक तोंड करून बसणं ही आंबेडकरी चळवळ आहे. वाघासारखी डरकाळी कधीही फोडता आली पाहिजे, कधीही आपण लढायला तयार असलो पाहिजेत, कधीही आपलं सैन्य तयार असलं पाहिजे, कधीही आपले आंदोलक तयार असले पाहिजेत. निराशात जाऊन समाजाला तुम्ही धोक्यात घालू नका. मला कुणाकडून अपेक्षा नाही, मी कुणाकडून अपेक्षा करतही आलेलो नाही. अपेक्षा करत नाही म्हणूनच स्वतंत्र अजेंडा घेऊन मैदानात आहे. पण मरण मला माझ्या भावावरती विश्वास आहे, पॅन्थरवरती विश्वास आहे की तो जर खडबडून जागा झाला तर या ठिकाणी सगळी व्यवस्था हादरवण्याची ताकद आपल्यामध्ये. पण तुम्ही निराश होऊ नका. हे सोडून द्या, निवडणूक झाली संपला, आजपासून कामाला लागा. हे भिजणारे लोक बघा, ते रडणारे माणसं बघा, ती आई रडणारी बघा, ती त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार झालेली अत्याचार झालेली बहीण बघा, त्या ठिकाणी भाऊ बघा जो काट्या खातोय, त्या ठिकाणचे लहान लेकरं बघा जे आक्रोश करतायत, त्या ठिकाणचं फुटपाथ बघा जिथं ठिकाणचे लहान लेकरं बघा जे आक्रोश करतायत, त्या ठिकाणचं फुटपाथ बघा जिथं बाबासाहेबांची मूर्ती कवटाळून लोक बसलेत, निळ्या झेंड्याला धरून लोक बसलेत, ते बघा, ते महत्वाचं आहे. बाकी सोडून द्या, बाकी गौण आहे. आणि म्हणून उद्यापासून या आंदोलनाला तीव्र करा. एकनाथ शिंदेना आव्हान करतोय की आम्ही असणारं मुंबईच्या दिशेने वाटचाल करू आणि मंत्रालयावरती धडक देण्याची या ठिकाणी तयारी करू. उद्याची उद्या जर का पवई जयभीमनगरच्या या पावसात भिजणाऱ्या लोकांना निवाराची व्यवस्था केली नाही तर आमचं देशव्यापी आणि राज्यव्यापी आंदोलन जाहीर झालं म्हणून समजा आणि आंदोलनाचं स्वरूप आक्रमक असेल हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर करतो. कार्यकर्त्यांनो, खडबडून जागं व्हायचं आणि उद्यापासून या ठिकाणी घडलेल्या घटनांचं निवेदन घेऊन जिल्हाधिकारी, तहसीलदार, सोशल मीडिया, फेसबुक, तुमच्या बाईट्स, तुमचा आवाज जसं बोलता येईल तसं बोला, परंतु बोला, आवाज करा. आवाज केल्याशिवाय या ठिकाणी समाज सुरक्षित होणार नाही. बाबासाहेबांनी आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या दिल्या, त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आव्हान करतोय की स्वतःपुरतं झालं म्हणजे संपलं, या आविर्भावातून बाहेर या. आज एखाद्या जैन जैन समाजामध्ये अशी घटना घडली असती तर त्यांनी स्वतः तो घटक उभा केला असता, अनेक समूहांनी स्वतः घटक उभा केला असता. आपली स्वतःची ताकद कुठे आहे? संस्थांमध्ये धूळ खात बसलेल्या देणग्या कुठे आहेत? नुसतंच देणग्या देणग्या देणग्या, कुठे आहेत त्या देणग्या? कधी कामाला येणार आहेत? अनेक महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये मोठ्या देणग्या आहेत. पुढे या, एनजीओनी पुढे या, उद्योगपत्यांनी पुढे या, त्या सगळ्या लोकांनी पुढे या. त्यांनी जर ठरवलं तर चुटकीमध्ये या ठिकाणी समाज सुरक्षित होऊ शकतो. हा हात देणं खूप गरजेचं आहे. आपल्याला भीक हे मागायला लावतायत, भीक मागायला लावून आपल्याला लाता सुद्धा हे घालतायत. यातून आपल्याला बाहेर पडावं लागेल. आपल्याला बाबासाहेबांनी जे दिलंय ते समाजासाठी पुन्हा द्यावं लागेल. रमायचं असेल आणि रमला असाल तर या ठिकाणी तुम्ही मनुवादी झालेला आहे तेवढं लक्षात ठेवा. रमलेले आम्ही चांगले ओळखतो, कुणाच्या खात्यात किती पैसे आहेत हे सुद्धा चांगले ओळखतो आणि कुणी कुठं काय काय डिलिंग करतंय हे सुद्धा चांगले ओळखतोय. या प्रकरणामध्ये डोक्यावरून पाणी गेलं तर नावासहित मी जय भीमनगर पवईच्या भागात कुणी कोणत्या पक्षांनी, कोणत्या कार्यकर्त्यांनी, कोणत्या नेत्यांनी किती रुपयाचा खेळ केला हे उघड केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतोय. नाटकं थांबवा, नाटकं थांबले पाहिजेत, नाटकं या ठिकाणी थांबले पाहिजेत आणि समाजाला सुरक्षित करण्याचा अजेंडा राबवला पाहिजे हे आव्हान करतो. कार्यकर्त्यांनो, एवढ्या रात्री तुम्ही लाईव्ह आहेत, मला ऐकतात, मी व्हिडिओ टाकले ते शेअर करा, तुमच्या भूमिका येऊ द्या आणि त्या आंदोलनाला तीव्र करा. हॅशटॅग एकनाथ शिंदेच्या माध्यमातून hashtag justice for Jai Bhimnagar Powai अशा पद्धतीच्या पोस्ट बनवून हॅशटॅग चालवून देशव्यापी मुद्दा करा. शांत बसून चालणार नाही. डोक्यामध्ये हे एक काढून टाका की मी लढलो म्हणून काही फरक पडणार आहे का? होय, फरक पडतोय. तुमचा लढा लढला तरच फरक पडतोय, शांत राहिला तर फरक या ठिकाणी काहीच पडणार नाही. तुम्हाला लढावं लागेल, प्रत्येक जणाला लढावं लागेल तरच फरक पडणार आहे. तुमच्या बोलण्यातून फरक पडणार आहे, तुमच्या लिहिण्यातून फरक पडणार आहे, तुमच्या सोशल मीडियाच्या आंदोलनातून फरक पडणार आहे. आवाज करायला शिका, हा तुमचा आवाज समाजाला वाचू शकतो एवढं लक्षात ठेवा. हे मोठं लाईव्ह झालेलं आहे, हे लाईव्ह खूप महत्वाचं आहे आणि या ठिकाणी समाजाला वाचवण्यासाठी पुढं या असं मी या माध्यमातून आव्हान करतोय. ऑनलाईन मानवी हक्क अधिकार असेल, अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातील मानवी एस सी एस टी आयोग असेल, त्या ठिकाणी हिरानंदानी असेल, बिल्डर असेल, राज्य सरकार असेल, यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टसाठी तुम्ही निवेदनं दिले पाहिजेत, जिल्हाधिकारी तहसीलदारांना निवेदनं दिले पाहिजेत आणि समाजाला त्या ठिकाणी पुनर्वसन करून घरं मिळावेत यासाठी सुद्धा मागण्या केल्या पाहिजेत. त्यांच्यावरती झालेल्या हल्ल्याची चौकशी झाली पाहिजे याची सुद्धा मागणी केली पाहिजे आणि हे आंदोलन राज्यव्यापी केलं पाहिजे असं मी आव्हान या माध्यमातून करतोय. पुढे या, मुंबईच्या लोकांनी धाव घ्या, त्यांच्या खाण्याची व्यवस्था करा. मुंबईमध्ये अनेक उद्योगपती त्यांना असणारं काय काय मदत करू शकतात, घरांच्या संदर्भात असेल, एखादी नवीन काही भूमिका घेऊन पुढे येता येत असेल, पण त्यांना निवारा देणं खूप गरजेचं आहे. त्यांना निवारा देणं तरच असणारं बाबासाहेबांना आपण या ठिकाणी अभिवादन करू शकतो. अन्यथा समाज बांधव रस्त्यावरती जर तडफडत असेल आणि आपण झोपलेलो असू तर बाबासाहेबांनाही अभिवादन होऊ शकत नाही. माझं आव्हान आहे, गेंड्याच्या कातडीची व्यवस्था आहे, शपथविधी चालू आहे आणि दुसरीकडे समाज भिजतोय, उद्ध्वस्त होतोय. हे चित्र या देशाचं हे वाढत जाणार आहे. ते रमणार आहेत आणि आपण मरणार आहेत. मरण्या मरणाऱ्यांना वाचवणं हीच असली आपली जबाबदारी आहे. म्हणून एकनाथ शिंदेंनी आमचा अंत बघू नये, तात्काळ असणारं याच्यामध्ये उद्याची उद्या भूमिका घ्यावी असं आव्हान या माध्यमातून करतो.